केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि निर्घृण हत्याकांडानंतर बीड जिल्ह्यातील मोडकळीस आलेली कायदा व सुव्यवस्था चव्हाट्यावर आली. बंदूकशाही, दादागिरी, मारहाण, राजकीय दबाव या संबंधीची अनेक नवी जुनी प्रकरणं बाहेर यायला लागली. मंत्री धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असलेला परळीतील कैलास फड याच्यावर यापूर्वीच परवानाधारक रिव्हॉल्व्हरमधून हवेत गोळीबार केल्याप्रकरणी कारवाई झाली होती. बापाची बंदूक कमरेला लावून निडरपणे फिरणारा त्याचा मुलगा निखिल फड देखील चर्चेत आला होता. परळीत मुंडेंच्या कार्यकर्त्यांना अभय दिलं जातं असं बोललं जात होतं. पण बीड जिल्ह्याची नवीन एस पी म्हणून नवनीत कावत यांनी कार्यभार हाती घेतल्यानंतर ते चांगलेच ॲक्शन मोडवर आलेत. बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था सुरळीत करण्यासाठी त्यांनी कठोर पावलं उचलायला सुरुवात केली. विधानसभा निवडणुकीदरम्यान शिवीगाळ आणि मारहाण प्रकरणात उशिरा का होईना पण फड पिता पुत्रांसह इतर चार ते पाच जणांवर परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. या प्रकरणी एका पोलीस बॉडीगार्डचा जबाब नोंदवण्यात आलाय. नेमकं हे प्रकरण काय होतं? तक्रार तर दाखल झाली आहे, पण मुंडेंच्या या खास कार्यकर्त्यांना आता अटक होणार का? त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत Sattawari. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून परळी विधानसभा मतदारसंघात राजेसाहेब देशमुख यांनी धनंजय मुंडे विरोधात निवडणूक लढवली होती. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदानाच्या दिवशी परळीमधील बँक कॉलनी परिसरातील एका मतदान केंद्रावर मोठा गोंधळ झाला होता. विरोधी पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या बॉडीगार्डला मतदान केंद्रात जाण्यापासून रोखण्यात आलं होतं. तसेच कोण पोलीस, कशाचा बॉडीगार्ड, मध्ये कोणीही जायचं नाही असं म्हणत फड पिता पुत्र व त्यांच्या साथीदारांनी अंगरक्षकाला बाहेर काढलं होतं. शरद पवार गटाचे कार्यकर्ते ॲडव्होकेट माधव जाधव यांनाही कैलास फडकडून मारहाण करण्यात आली होती. या संबंधीचे व्हिडिओ त्याच दिवशी सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते, पण पोलिसांनी याची दखल घेतली नव्हती. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर दहशतीच्या अशा एक एक घटना पुन्हा समोर यायला लागल्या. कैलास फडचा हवेत गोळीबार करतानाचा एक जुना व्हिडिओ समोर आल्यानंतर त्या संदर्भात परळी शहर पोलीस ठाण्यात चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला आर्म्स ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल झाला होता. त्यात फडला अटकही झाली. न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर कैलास फडला जामीन मिळाला होता. त्याचा शस्त्र परवाना देखील रद्द करण्यात आला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विटच्या माध्यमातून मतदानाच्या दिवशीचे वादग्रस्त व्हिडिओ पुन्हा व्हायरल केले आणि कारवाईची मागणी केली होती. पण तरीही या प्रकरणात पोलिसांनी काहीच कारवाई केली नव्हती. अखेर ब्याऐंशी दिवसांनंतर आता पोलिसांना जाग आली असून या प्रकरणात पोलिसांनी संबंधितांवर कारवाई केली आहे. राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत असलेल्या पोलीस गार्डचा जबाब नोंदवून घेतलाय, जो उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे पाठवला जाणार आहे.
पोलीस गार्ड मोहन रामा दांडगे यांच्या फिर्यादीवरून परळी शहर पोलीस ठाण्यात शासकीय कामाला अडथळा आणला, त्याबरोबरच धक्काबुक्की करून मारहाण करण्यात आल्यानं कलम एकशे बत्तीस, कलम एकशे एकोणनव्वद उपकलम दोन, कलम एकशे एक्क्याण्णव उपकलम दोन, कलम एकशे पंधरा उपकलम दोन, कलम तीनशे बावन्न, कलम तीनशे एक्कावन्न उपकलम तीन याप्रमाणे कैलास फड, त्याचा मुलगा निखिल फड व इतर चार ते पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीत घडलेल्या या गैरप्रकाराचा गुन्हा एवढ्या उशिरा कसा नोंद केला जातोय असाही प्रश्न आता दुसरीकडे विचारला जातोय. या कारवाईचं अंजली दमानिया यांनी स्वागत केलं असून अजून काही गंभीर आरोप केले. ट्विटमध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात. अखेर ब्याऐंशी दिवसांनंतर गुन्हा दाखल, कैलास फड आणि त्यांच्या मुलावर अखेर गुन्हा दाखल. विधानसभा निवडणुकीत परळी येथे मोठ्या प्रमाणावर गौडबंगाल झाला हे आता स्पष्ट झालंय. इलेक्शन कमिशनकडे असे वीस ते पंचवीस तक्रारीचे व्हिडिओ आहेत, त्यातील प्रत्येक व्हिडिओवर कारवाई करा. परळीतील निवडणूक पुन्हा शिस्तीत घ्या, किती मतदान झालं ते कळेल. एस पी नवनीत कावत यांचे आभार, असं ट्विट दमानिया यांनी केलं. आता इलेक्शन कमिशनकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हिडिओ असताना त्यावर खरंच काही ॲक्शन घेतली जाईल का, हाही प्रश्न आहे. त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झालाय, पण आता त्यांना लवकरात लवकर अटक करावी. मी या संदर्भात एस पींना पत्र दिलंय, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. फडपिता पुत्रांना आता अटक करून पुढची कायदेशीर कारवाई केली जाईल का? परळीत पुन्हा निवडणूक घेण्याची दमानिया यांची मागणी योग्य वाटते का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.